बहुजन समाजामध्ये शिक्षणाच्या महत्त्वाची जाणीव व मागासलेल्या सर्व समाजाचे एकत्रीकरण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील जुना कराड नाका येथे एकतीस डिसेंबर एकोणीसशे सदोतीस रोजी आले होते. ज्या प्रकारे संपूर्ण जिल्ह्यातून विठुरायाच्या पंढरीत विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक येतात, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहण्यासाठी लाखोच्या संख्येने भीमसैनिक त्यावेळेस पंढरपुरात आले होते. या संदर्भात अधिक माहिती आर पी कांबळे यांनी लोकल एटीशी बोलताना दिली आहे.
मी आर पी कांबळे, पंचशील मंडळाचा अध्यक्ष, या या विहाराचा अध्यक्ष आहे मी. एकोणीसशे सदतीस साली बाबासाहेब आंबेडकर ते ह्या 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 भूमीला त्यांचे पाय लागलेले आहेत आणि या पदप्रक्षालनाच्या पावन झालेल्या भूमीमध्ये आम्ही हे विहार बांधलेले आहे. बाबासाहेब ज्यावेळी इथं आले तेव्हा आम्ही तर नव्हतोच, पण जिथं जे लोक हजर होते त्या त्यांनी त्यांना पायगाडी घालून इथपर्यंत आणलं आणि बाबासाहेबांनी इथल्या लोकांना असा संदेश दिला की बाबा तुम्ही स्वच्छ राहा, मा जनावरांचं मांस खाऊ नका, शिका, संघटित व्हा आणि शिक्षण शिक्षण करा, अशा पद्धतीने त्यांनी स्व लोकांना संदेश दिला. एकोणीसशे सदतीस साली बाबासाहेबांनी कामगार पक्षाचा हे केला होता, त्या स्थापन केला होता. त्या कामगार पक्षाची ह्याच्यासाठी प्रचारासाठी बाबासाहेब ते इथं आले होते. बाबासाहेब आंबेडकर साधारण एक तास तास एक होते इथे राहायला आणि त्या त्या तासाभराच्या भाषणामध्ये लोकां जुन्या लोकांची त्यांनी गाठी भेटी घेतल्या. जुन्या लोकांच्या जे ज्यांनी बाबासाहेबांना पाहिलं त्या दिवसा त्या पाहिलं त्या लोकांचा आजपर्यंत आम्ही दरवर्षी जे जो जिवंत होते तोपर्यंत आम्ही त्यांचा शाल फेटा देऊन त्यांचा सत्कार केला. महिला असेल त्यांना साडी चोळी देऊन त्यांचा सत्कार केला. ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबांना पाहिलं त्यांच्या त्यांच्या सत् सगळ्याचा आम्ही सत्कार करीत आलेलो आहे. आता जवळजवळ बरेच लोक नाहीत आता सध्या, तरी पण जो असेल तरी आम्ही त्याचा शोधून त्याला सत्कार वगैरे करतो. आणि दरवर्षी आम्ही एकोणीसशे सदतीस साली बाबासाहेब ज्या इथं आले त्या दिवसापासून आम्ही दररोज या लोकांना इथं जेवण देतो. आम्ही मग उत्साह त्या लोकांचा उत्साह वर्धापन दिन साजरा करतो.
वर्धापन साजरा.
लोकांना ते जेवण दिलं जातं आणि बाबासाहेबांच्या बाबतीत थोडं भाषणही भाषणही केले जातात आणि आणि खूप मोठा संदेश जातो शहरामधून आणि लोक याला फार रिस्पॉन्स मिळतो आणि त्यामुळे आमच्या कराड नाक्याला एक महत्त्वाचं स्थान स्थापन झालेलं आहे बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला. त्या ठिकाणी आम्ही बौद्ध विहार बांधून सध्या आमच्या विहारामध्ये दर रविवारी मेडिटेशन चालतं, नवीन नवीन उपक्रम उपक्रम चालतात, जयंत्या उत्सव म्हणा, तुमचे रक्तदान शिबिर, धम्म परिषद, धम्म परिषद बद्दल अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम या कार्यक्रम या विहारात चालतात. या बा बाबूराव कडलाक, अजून अनुसया कडलाक, पुन्हा हौसाबाई रिकेबे, पुन्हा हा ना नामदेव डवळे आणि
अनुसया डवळे डवळे
नारायण ओवाळ. या त्या ठिकाणी यावेळी त्या इथं फक्त दोन हमाल पाहिजे, हमाल लोक राहत होते, हमाल चाळ म्हणून ते प्रसिद्ध होती. आणि यामध्ये फक्त दोन वाडे होते, एक रिकिबीचा वाडा आणि कडलक वाडा. असे त्यामध्ये हमालाचे लोक राहत होते आणि काही झोपडपट्ट्या पुढे टाकून ते राहत होते. आणि त्या झोपडपट्ट्यामध्ये राहिलेले लोक सगळे जय भीमवाले होते आणि ते हमाली करून आपला पोट गुजारा करत होते, पोट पोट निर्वाह पोट भरण्याचं काम करत होते. ज्या ठिकाणी आम्ही ते विहार बांधलेला आहे या ठिकाणी बाबासाहेब आले आणि या ठिकाणी त्यांनी भाषण केलं आणि या ठिकाणी लोकांना खूप मोठा चांगला संदेश दिला. ज्यांनी ज्यांनी पा पाहिले त्यांना ते फार भाग्यवान समजतो. आणि आम्हाला त्या ठिकाणी बाबासाहेब आलेल्या ठिकाणी आम्हाला बौद्धविहार बांधून आम्ही त्या पद्धतीने चालायचा प्रयत्न करतोय, हे सुद्धा आमचं सुद्धा हे भाग्यच आहे.